स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात नातेवाईकांकडे आलेल्या एका अल्पवयीन मुलीला लग्न करण्याच्या उद्देशानं पळवून नेणाऱ्या आणि त्यांना यामध्ये मदत केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसात 8 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यापैकी बंडोपंत बाळासो भांदिगरे वय 40, तुकाराम विष्णू मांगुरकर वय 46, दोघे राहणार पुगाव, तालुका राधानगरी, अमर मारुती एकशिंगे वय 39, रवींद्र मारुती एकशिंगे वय 35, मानसिंग बाळासो भांदिगरे वय 42, तिघे राहणार सरवडे, तालुका राधानगरी यांना अटक करण्यात आली आहे. तर हर्षद मानसिंग भांदिगरे वय 22 राहणार सरवडे आणि अतुल भिवाजी भांदिगरे वय 27 राहणार पुगाव यांचा शोध सुरू आहे. इचलकरंजी शहरात नातेवाईकांकडे अल्पवयीन मुलगी आली होती. हर्षद भांदिगरे यानं त्या अल्पवयीन मुलीला फूस लावली. अतुल भांदिगरे हा बंडोपंत भांदिगरे यांच्यासोबत चारचाकीतून मिरज इथं गेला. अतुल याचा मित्र तुकाराम मांगुरकर याची भेट घेऊन तिथं हर्षद भांदिगरे याच्यासोबत अपहृत अल्पवयीन मुलीला मिरज इथं बोलवून घेतलं. तिथून सर्वजण अपहृत मुलीसह बीड जिल्ह्यातल्या एका घरात जाऊन त्यांनी आश्रय घेतला. संबंधित कुटुंबानं अपहृत मुलीस संशयितांना आश्रय दिल्याप्रकरणी त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर अमर एकशिंगे यानं कोल्हापुरात पाहुण्यांकडे जाण्याचं सांगत गाडी भाड्यानं घेतली आणि अतुल भांदिगरे, हर्षद भांदिगरे यांनी निगडी ते कोल्हापूर असा प्रवास केला. अपहृत मुलीला पळवून नेण्याला साथ देणारे हर्षद याचे वडील मानसिंग भांदिगरे आणि मामा रवींद्र एकशिंगे यांचाही सहभाग निष्पन्न झालाय. या प्रकरणी अपहृत मुलीच्या वडिलांनी फिर्याद दिली असून त्या अनुषंगानं 8 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यापैकी 5 जणांना अटक करण्यात आली असून हर्षद आणि अतुल यांच्यासह अपहृत मुलीचा शोध घेतला जातोय. अटक केलेल्या 5 जणांना न्यायालयानं सोमवार 2 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रितल परुले आणि पोलीस कॉन्स्टेबल पद्मराज मगदूम करत आहेत.